ते घ्या इकडं पत्रिका. हं? बर. तुमचं मन ना सध्या दिशाहीन झालंय. काय कुठलं म्हणजे नेमकं काय करावं, कुठं म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला असं मनामध्ये एक विचार तुमच्या असं असं म्हणजे विचाराचं एक वादळ आहे, वादळ. तुमचं मन दिशाहीन. तुमचं मनच स्थिर नाही हो. सध्याच्याला विचार करत बसतात, तुमचं मन कुठं लागत नाही. हं? एवढा विचार नसते करायचा. बरं असो, बघू, ठीक आहे. तुमच्या कामाच्या बाबत बी काय झालंय, म्हणजे जी समजा तुम्ही काय काम करत असाल, काय असेल तुमचं, तिथं पण वडावडी चालू झाली. हं? म्हणजे कामाच्या संदर्भात सध्या तुम्हाला म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये तुम्हाला खूप त्रास आहे, खूप त्रास दाखवतोय तुम्हाला. प्रत्येकजण आपलं खरं आपलं खरं, म्हणजे एकंदरीत तुम्ही ज्या कामासाठी जी तळमळ करायला लागलात तिथं पण खूप अडचणी यायला लागल्यात तुम्हाला. तुमचा हेतू पण तिथं एक शर्यत लागल्यावर झाली, स्पर्धा झाली, स्पर्धा. तुमच्या जी समजा समूह असेल, कर्मचारी असतील, काही असेल, काय जे असेल, तुमचे जे सहकारी आहेत, तुम्हाला जे मदत करणारे आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा तुमच्या कामाच्या संदर्भात म्हणजे अडचणी तुमच्या सध्या, हे पण दाखवतोय. हा, अवघड आहे परिस्थिती. तुम्ही मन स्थिर करायला पाहिजे, सगळं मनावर असतं हो. तुम्ही तुम्ही एक म्हणजे तुमचे विचार, आता मी सगळं बोलतो तुम्हाला, पण मी पाहून गेलो अगोदर. तुम्ही एकटेपणाने विचार करायला, एकटंच असं वेगळं आपलं म्हणजे समूहामध्ये मिसळाना गेलात तुम्ही. म्हणजे समजा तुमची नातलग असतील अथवा तुमचे काय समजा आहेत कर्मचारी कुठं का कामाच्या ठिकाणी तुमचं मिसळत नाही, एकाकीपणा, तुम्ही निराशजन्य सद्यस्थिती तुमची. ते सर्व सांगतो तुम्हाला, फक्त मी बघून घेतोय आता तुम्हाला सगळे व्यवस्थित. तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एकटेपणा, खूप एकटेपणा जाणवतो, एकटेपणा. आणि त्याला कारण म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला त्याला कारण हे काय सांगतंय, हे तुम्हीच आहेत कारणीभूत त्याला. तुमच्या एकटेपणाला तुम्हीच कारणीभूत आहेत. तुम्ही अशा चुका केलात ना, तुमचं एकट्याचं घोडं दामटिता, त्याच्यामुळं बी काय असं अडचणी येतात हो. तुम्हाला समोरच्या माणसाचं ऐकून घ्यायची स्थिती नाही, तुम्ही बोलत नाहीत ही मध्यस्थी असं, पण जे समोरचं काही एखादा व्यक्ती सांगतंय तुम्हाला, काही तुमच्या हिताच्या गोष्टी काही सांगता, काही असतं तुमचं, तर तुम्ही गप बसता, एकतर फटकनी बोलता आणि गप बसून ऐकता, पण तुमच्या डोक्यामध्ये जी डोक्यामध्ये चालू असते ना डोक्यामध्ये, ते सांगायला पण तुमच्या डोक्यात घेत नाही, ते इकडून ऐकता आणि इकडून सोडून देता, या कारणा ऐकून इकडून सोडून देता. ही वृत्ती तुम्हाला घातक ठरायला लागली. तुम्ही विश्वास ठेवत नाही समोरच्या माणसावर. इकडे बघा, जगामध्ये जर राहायचं असलं ना तर विश्वास कुठंतरी ठेवावा लागतं, कुठंतरी ठेवावं लागतं. विश्वासाशिवाय चालत नाही. मग आपल्या कुणाशी संबंध नाही असं की एकट्यानं राहायचं, पण एकट्यानं राहणं तुमची परिस्थिती, एकट्यानं राहायचं मग कुणाचे विचार पटत नाही, प्रत्येकावर तुम्ही म्हणजे संशयास्पद तुमची जी वृत्ती ना, ही जी दाखवती पत्रिका, ती तुमचे संशय घेण्याची फार वृत्ती. समोरचं माणूस आपला चुकीचं सांगतंय, अगर कुठलंही कुणीही समजा लहान असेल मोठा असेल अथवा कुणी तुमचे नातलग असेल, कर्मचारी असतील, काही असेल, पण तुम्हाला त्या व्यक्तीविषयी समोरची व्यक्ती अगर तुमचा शेजारी आहे तर तुमची मुलं आहेत, कुणी असेल, कुणावरही तुमचा विश्वास नाही. दाखवता विश्वास असल्यासारखं, पण तुम्ही त्याचं मानत नाही. कुणा म्हणजे तुमच्या मनावर त्या ह्याचा घेतच नाहीत काही. प्रत्येक माणसाच्या बोलण्यातून तुम्हाला आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्यावरच काहीतरी तुम्ही प्रत्येक म्हणतात, आपल्या इकडे एक म्हण आहे बघा, काय, लेकी बोले सुना लागे. दुसऱ्याला जरी काही बोलायला लागलं तरी तुम्हाला वाटतं की मलाच बोललं, म्हणजे मलाच. दुसऱ्याला जरी कुणी एखाद्या व्यक्ती दुसऱ्या, आता तुम्ही समूहामध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणी राहताय, ही करताय, तुम्हाला जरी वाटतंय ना की ते त्यांचे त्यांची जरी चर्चा असली तर तुमच्या मनामध्ये ही आपल्याबद्दलच बोलतेत, काहीतरी आपल्याबद्दलच बोलतेत, ती त्यांचं त्यांचं चालू असतं. आणि ही गोष्ट तुम्हाला एवढी खटकती आणि त्याच्यामुळे तुम्ही मानसिक तणावामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये तुम्ही मानसिक तणावामध्ये खूप आहेत. तुम्हाला अशी अवस्था झाली ना सध्याची की कुठं मन लागना गेलंय, तुमचं मन अस्थिर झालंय, अस्थिर. कुठल्या गोष्टीमध्ये आनंद नाही, आनंद नाही. जसं एखादं यंत्र करायचं काम आणि आपलं हे करायचं आपलं, जसं यंत्रात एखाद्या मशीनमध्ये समजा प्रिंटरमध्ये टाकलं की पटपट नुसतं आपलं त्याचं कामच खट खट करायचं. भावना शून्य, तुम्ही भावना शून्य झालात, अशी स्थिती झाली आजच्या आज म्हणजे आजच्या घडीची तुमची. याच्यामुळे तुम्ही एवढे निराश आहेत आणि ही अवस्था ही तुम्हाला एवढी घातक ठरू शकते ना. ही तुमची जी वृत्ती ना अशी तुम्ही बदला. तुम्ही काम करताय, ठीक आहे, मान्य आहे, तर थोडासा विचार करा, आपण हे काम करतोय ना, आपण काम करतो ही कशासाठी करतो, कुणासाठी करतो? ज्या कामामधून तुम्हाला आनंदच भेटत नाही, समाधानच भेटत नाही, तुम्ही दिवसभर राबता, राबता, ज्या गोष्टीमधून तुम्हाला समाधानच भेटत नाही, तरी करायचं म्हणून करायचं. यंत्रासारखं आपलं एवढं टाइम झालाय, चला हे झालंय ते झालं, खायचं म्हणून खायचं. पण याचा परिणाम काय होतोय तुमच्यावर लोका? याचा परिणाम काय व्हायला, तुमच्या शरीरावर व्हायलाय, तुमच्या मनावर व्हायलाय. तुम्हाला आजच्या स्थितीमध्ये अशा अवस्थेमुळे तुम्हाला आजार जडलेत, आजार, खूप आजार आहेत, सूक्ष्म आजार आहेत, सूक्ष्म.
सूक्ष्म आजार आहे, तुम्हाला जाणीव होईना गेली त्याची, पण कालांतराने काय होणार आहे, ही आजार वरी डोके काढतील. हा, डोके काढतील तुमचे आजार, डोके काढतील. आणि मग काय होईल, तुम्हाला आपण आयुष्यामध्ये काय केलं, आयुष्यामध्ये येऊन काहीच चाललं नाही याचा पश्चाताप होणार. कारण ही जी गोष्ट आहे ना तुमची, तुम्हाला असं एकटे एकटं एकटे एकटं राहावं वाटायला, एकटं एकटं समूहामध्ये नको वाटायला, कुणाला बोलू नये, नाते तितक्या पुरतं एक जसं मशीन सारखं बोलताय तुम्ही, तेवढ्या पुरतं आपलं काहीतरी होला हो, पण त्या समोरच्या व्यक्तीचं बोलणं काही डोक्यावर काही घेत नाही, ती काय बोलतंय काय नाही, म्हणजे निर्जीव एखादी अवस्था आहे तसं. भावना, तुमच्या जी भावना आहेत ना, भावना, ही भावना तुम्हाला राहिल्या नाहीत, भावना राहिल्या नाहीत. एवढ्या तणावामध्ये जायचं नसतं. आता मी एवढं तुम्हाला बोलायचं कारण कसं, तुमचं थोडं खरं तर मी थोडक्यातच तुम्हाला आटपायला पाहिजे, पण काही गोष्टी आता तुम्ही ज्या अर्थी माझ्याकडे आलात जी त्या अर्थी माझं सांगणं काम आहे, माझं कर्तव्य आहे. कारण कुठंतरी तुम्हाला समाधान वाटावं, तुमचं काय चाललंय ह्या गोष्टी पण कळल्या पाहिजेत ना. तुम्ही कसे, तुम्हाला स्वतःला पण कळतंय आपल्याला असं होतंय, तुम्हाला कळत नाही असं नाही, तुम्ही हुशार आहेत, सगळ्या हुशार आहेत, पण निर्णय घ्यायला जमाना गेले तुम्हाला, निर्णय घेता येईना गेलाय. आणि एवढ्या निराशामध्ये ना तुम्ही आनंद ही घेऊ शकायला गेलात. तुम्हाला एक सांगू का, देव प्रत्येकाला सर्व देत असतो. देव तुम्हाला जी वृत्ती आहे ना देवाला दोष देण्याची, देवाला दोष देण्याची, म्हणजे तुमचं जे दाखवतंय, तुमची मनस्थिती सध्या जी दाखवते ना, त्याच्यावर मी सांगतो तुम्हाला की देवाला दोष देण्याची जी तुमची ही आहे ना मानसिकता, देवानं कुठं माझं चांगलं केलंय, देवानं कुठं करते, मला अपयशच येतंय, तुम्हाला दिलं नाही का देवानं? सर्व दिलेलं आहे. देव प्रत्येकाला देत असतो. देव हिरावून का घेतो, देव काय करतो? आपण आपल्या वागणुकीमध्ये आपण श्रद्धा कुठेतरी कमी पडतो. तुमचं एकतर देवावर विश्वास ठेवणारी माणसं, पण तुमची देवावर श्रद्धा विश्वास असा अजिबात नाही राहिला. म्हणजे देवानं माझं वाटोळं केलंय ही एक विचार कधी कधी सतावतो तुम्हाला. तुमचं देवानं काहीही वाटोळं केलं नाही आणि देव कुणाचंही वाटोळं करत नाही एवढं लक्षात ठेवायचं. देव कुणाचंही वाटोळं करत नसतो, देव सगळ्याचं कल्याणच करतो, देव सर्वांना समान देत असतो. फक्त ते आपल्याला ओळखता येत नाही, आपल्याला घेता येत नाही. आणि ही तर चुकतो आपण. देवाचं कर्तव्य देव करतो, आपण कुठंतरी हे करतो. केवळ तुमच्या ह्या स्वभावामुळे, मी स्पष्ट होतो, राग आला तरी येऊ द्या, काही मला तसं काही वाटत नाही. जे पटलं हो म्हणा, नाही म्हणलं सोडून द्या. मी कारण मला असे कित्येक येतात, काही वाटत नाही त्याचं. फक्त माझ्या मनाला माहीत आहे मी तुम्हाला चांगल्यासाठी कुणालाही चांगलंच सांगतो, कुणाचं वाईट करत नाही, मी वाईट सांगत बी नाही त्याला. क्लिअर कट, पोटात काही ठेवायचा आपला उद्देश नसतो, जे आहे ते आहे. तुम्हाला पटत असलं तर हे करा, तसं म्हणजे उगं मानानं ही करू नका, हलवू नका तुम्ही मान हो. तुम्हाला खरंच जर पटत असलं माझं बोलणं, लागलं तर लागू द्या हो, तुमच्या हितासाठी बोलतो एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला लागलं ना तर लागू द्या, काही अडचण नाही. परत नाही आलात माझ्याकडे तरी चालतं, पण जे आहे ते सांगणार मी तुम्हाला. तुमची अवस्था सांगाल. आणि सगळ्या गोष्टीला कारणीभूत तुम्ही आहात. एकतर तुम्ही काय केलं, ह्या तुमच्या असल्या स्वभावाने, तुमचा स्वभाव येतो, असल्या स्वभावामुळे काय केलं, माणसं तोडले तुम्ही. माणसं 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 म्हणजे काय, आपले नातलग, मित्र असतील, तुम्ही समजा तुम्ही काम करता या ठिकाणचे असतील, शेजारी पाजारी असतील, म्हणजे ज्या लोकांशी आपला संबंध येतो ते लोक सुद्धा तुम्ही तुमच्या ह्या स्वभावामुळे म्हणजे दूर केले. त्यांना लोकांना कळत, तुम्हाला वाटतं कळत नाही, तुमचं सर्व कळतं. मी स्पष्ट बोलतो तुम्हाला, त्यांना कळतं तुम्ही काय चीजही कळतं, समोरच्याला कळत नाही असं नाही. आणि ही तुम्हाला भीती की प्रत्येक माणसामागे तुम्हाला नकारात्मक विचार न बघता तुम्ही.
स्वतःच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये जगामध्ये गुरफटून गेलात आणि हे कधीही घातकी तुमच्यासाठी. देवानं तुम्हाला चांगलं आहे, तुमच्या ह्याच्यात जर बघितलं ना तुम्हाला खूप चांगलं आहे, फक्त तुमचा हा स्वभाव चेंज करावा लागतो. स्वभाव बनवलाय तुम्ही, हा स्वभाव बदला. हा स्वभाव बदलला तर काहीही अडचण नाही. बदल करा, स्वतःमध्ये बदल करा. प्रत्येकाकडे नकारात्मक विचारानं बघताय ना तुम्ही, ते सोडून द्या, सोडून द्या. तुम्ही स्वतः नकारात्मक विचारामध्ये राहता म्हणजे दुसरे इतरही तसेच आहेत का? नाही नाही नाही. आणि तुम्ही एकतर प्रत्येकाला मनामध्ये नावं ठेवता, समोर बोलत नाही तुम्ही, बोलून दाखवत नाही, करणीला चुकत नाही, पण प्रत्येकामध्ये तुम्हाला दोष दिसतो. दोष प्रत्येक व्यक्तीमध्ये तुम्हाला दोष दिसतो. ही तुमची मानसिकता आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये जे दोष आहे ना तुमचा, ही दोष दिसतो, पण तसं नसतं. प्रत्येक माणसामध्ये लक्षात घ्या, एक कुठली तरी चांगली बाजू असते, कुठलं तरी चांगलं असतं, आपण चांगलंच घ्यायचं असतं, खराब आहे ते नका घेऊ. प्रत्येक व्यक्तीमध्ये तुम्ही नातलागा, तुमच्या कर्मचारी ह्याच्यामध्ये अथवा तुमचे काय असतील शेजारी पाजाऱ्यामध्ये तुम्ही नाकार, तुम्ही बोलता वरवर वर बोलता, पण तुमच्या डोक्यात काय चाललं ही समोरच्याला कळतं. कळत नाही असं थोडंच असतं. तुमच्या वागणुकीतून, तुमच्या हालचालीतून सगळं कळत असतं. लोक लई हुशार येतात, चंद्रित लोक. आपण आपल्या हाताने ही अशा गोष्टी करायला, तुम्हाला जर जीवनामध्ये आनंद, सुख, समाधान जर पाहिजे असेल ना, तर फक्त तुमचा स्वभाव चेंज करणे. सर्व दोष आहे तुमच्या स्वभावाचा. मी तुम्हाला सांगू का, तुम्ही जर अशाच पद्धतीत राहिलात ना, अशाच ह्याच्यामध्ये राहिलात तर तुम्हाला पुढे पुढे भविष्यात तुम्हाला राग आला तरी येऊ द्या, काय अडचण नाही, पण माझं भविष्य कधीच चुकीचं निघत नाही. मी कुणाला चुकीचं सांगत नाही. मी जी सांगतो ना, राग येतात लोकांना, पण तुम्हाला कुणीही जवळ करणार नाही. जवळ म्हणजे तुम्हाला कुणीही, आज तुमच्यामध्ये धमक आहे, आज तुमच्यामध्ये एक शक्ती, म्हणून तुम्ही काय चालताय, मी माझ्या कुणापासून बंद नाही, मी माझ्या माझ्या असं करेन, मी माझं असं, असे तुमचं चाललंय विचार तशा पद्धतीचे तुमचे. पण तसं नाही, पण उद्याच्याला तुम्हाला याची गरज आहे. ज्यावेळेस माणसाचं वय वाढतं ना, वय, की त्याला पुन्हा खूप वाटतं आणि तुम्हाला कळतंय आपण आपलं दुखवलं, आपण माणसाचे मन दुखवलेत, हे तुम्हाला कळत नाही. कळत नाही तर अशातला नाही प्रकार काही, कळतंय तुम्हाला पण कळतंय हे आपण माणसाचे मन दुखवतो. पण ही दुखवलेले मन एकदा माणसं आपल्यापासून दुरावले ना, ह्या आपल्या स्वभावामुळे माणसं दूर होतात, नातलग दूर होतात. तुमची आज मुलं असतील, सुना बाळा ही जी आहे ना, तुम्हाला कुणीही या जर स्वभावामध्ये बदल नाही ना केला तर कुणीही तुम्हाला जवळ ठेवणार नाही, लक्षात घ्या. तुम्ही जवळ राहण्याच्या लायक तुम्हाला फक्त एकटेपणा, अकेलापण, एकटे एकट्या एकटं राहावं असं. आपल्या संसारात कुणी लुडबुड करू नये. विचाराची तर लय सवय तुम्हाला, सल्ला विचारता. आता मी एवढं बोललोय ना, एवढं बोललोय तुम्हाला, तुम्ही मला तरी वाटत नाही की तुम्ही ऐकत आहात माझं म्हणून. मला माहिती आहे ना तुम्ही आता मी तर आता महाराज आहे म्हणून तुम्ही गप्प बसलात, तुमचे तुमचे जी हालचाल चाललेत ना, तुमच्या चेहऱ्यावरले भाव आहेत, ते भाव कळतात ना मला पण. <laughs> हसू नका तुम्ही, कळतात ना. तसं कसं तुमचा अभ्यास आहे हो, तेवढा अभ्यास आहे ना. तुमच्या चेहऱ्यावरले जे भाव कळतात, वर दाखवायला तुम्ही मी ऐकायले असं करायलो <laughs> नाही, पण तुम्ही एवढं ऐका नाही गेलात, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मी तुम्हाला आता सगळं एकदा तुम्हाला सांगतो, एकदा पटपट तुमचं काय आतापर्यंत तुम्ही दिशाहीन झालेला आहात, तुमची मनस्थिती ठीक नाही, तुमचं आरोग्य बिघडलेलं आहे. ह्या विचारामुळे तुमचं आरोग्य बिघडल्यानं आज पुढे भविष्यात खूप आजार सुद्धा होणार आहेत. आजार सध्या चालू आहे तुम्हाला, सूक्ष्म रूपाने तुमच्या शरीरामध्ये आजार चालू आहेत आणि खूप पुढे डोकं काढणार आहेत. आणि तुम्ही मानसिक या गोष्टीचा जसं जसं आपल्या शरीरातली रोग प्रतिकार शक्ती कमी होत जाते वरचीवर वरचीवर, आणि ह्या अशा विचारामुळे तुम्हाला एक मानसिक आजार होणार आहे. ही मी तुम्हाला आत्ता चांगल्या कागदावर लिहून देऊ का तुम्हाला लिहून? जरा लिहून देतो मी तुम्हाला. काय सांगालो की तुम्हाला मानसिक आजार होणार आहे, आजार चांगला भयानक. आज तुमच्याकडे शक्ती म्हणून तुम्हाला त्याचं जाणवत नाही, पण भविष्यामध्ये तुम्ही मानसिक आजार येडे म्हणून फिरणार आहेत तुम्ही, येडे येडे होणार आहेत, येडे. तुम्हाला वाईट वाटलं तर वाटू द्या, काय अडचण नाही. फक्त तुम्ही तुमच्या हातानं ह्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ही याच्यातून बाहेर पडा, विचार बदला आणि तुम्हाला काय करायचं ते सांगतो. तुम्ही काय काय कुठे कुठे लक्ष द्यायचं ते सांगतो एकदा. तुम्ही सगळ्यात गोष्ट, तुम्ही जी काय काम करतात, आताही करतात, तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. लोक काय म्हणतेत, लोक कसे बघतेत, आपल्याकडे संशयाने बघतेत, असं बघतेत, ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या मनातल्या काढून टाका. लोक बघू द्या, लोकांचं काम आहे बघायचं. तुम्ही बघायसारख्या गोष्टी केल्यात, जीवनामध्ये येऊन बऱ्याचशा चुका केलेल्या आहेत, तुम्ही भरपूर चुका केल्यात, त्याच्यामुळे लोक बघतात तुमच्याकडे संशयाने. माणसाने एकदा चोरी केली, त्यांना पुन्हा मग शाहूपणानं जरी वागायचा प्रयत्न केला तरी ती चोर ठरलेला असतो, त्याचं लेबल शिक्का बसलेला असतो. तशा तुम्ही भयानक सामाजिक चुका केलेल्या आहेत, त्याचं ते अपराधीपणाची भावना आहे तुमच्याकडून, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की माझ्या ह्याबद्दलच काहीतरी बोलतात काय की.
जे समाजाला मान्य नाहीत अशा गोष्टी तुमच्याकडून घडलेल्या आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं आता ते झालं, तुम्ही किती शाहूपणानं वागायचं असं दाखवायला लागलात, पण तुमच्या आतमध्ये तुमचं मन, स्वतःचं मन तुम्हाला बोलतंय की आपण असं असं केलंय. आता शाहूपणाचं दाखवता, पण शाहूपणा दाखवून नाही काय, तर तुमच्या वागणुकीमध्ये बदल करा. शाहू आपल्याला म्हणावं असं, अगर चांगलं म्हणावं असं, आपल्या वागणुकीत आपल्या ह्याच्यामध्ये जर हे केलं ना तर कळतं. तुम्ही कामावर लक्ष ठेवा, काम आपलं काम भलं व्यवस्थित, कुणी चांगलं बोलतं त्याच्यावर नकारात्मक न विचारण बघता चांगल्या विचारानं बघा त्याच्याकडे. तुमची प्रगती होईल, काय अडचण नाही, तुम्ही ह्याच्यातून बाहेर पडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं, नकारात्मक विचार सोडून द्या, दुसऱ्याकडे बघण्याची भावना सोडून द्या. आणि पॉझिटिव्ह विचाराने, होकारात्मक विचाराने राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं नामस्मरण करणे. माझा एक सगळ्याला सल्ला असतो, ईश्वरावर श्रद्धा ठेवणे, ज्यावर ठेवायची ठेवा, पण ईश्वर मनातून श्रद्धा, आणि देव बदलू नका, ही बदल आणि ती बदल करू नका, एकच कुणावर तरी विश्वास ठेवा, 17 बदलायची गरज नसते. विश्वास त्याच्यावर ठेवा आणि नियमितपणे पूजा पाठ मंत्र अशा काही गोष्टी असतात तेवढं करत जा. 10-20 मिनिटं देत जा वेळ जरा देवाला, त्याच्यातून बाहेर पडतात. तुम्हाला औषधाची काही गरज नाही, तो औषध म्हणजे नशा असते एक प्रकारची. तुम्हाला ईश्वराचं करायला पाहिजेच, कारण ईश्वराशिवाय काही खरं नाही. तुम्ही मानसिक तणावामध्ये आहेत ना, तुम्ही यातून बाहेर पडतात, दुसरं काही नाही. तुम्हाला कुठला दोष वगैरे असं काही नाही. हां, एक दोष दाखवतो फक्त, बाहेर म्हणजे आपल्या पूर्वजांचा एक दोष आहे तुम्हाला, नकारात्मक दोष म्हणजे नकारात्मक ऊर्जा. अगर तुमचं अशी मानसिकता का बदलली की तुमच्या पूर्वजांचं म्हणजे म्हणजे आपण म्हणतो पितृदोष सारखाच आहे तो प्रकार, पण तुमचे जवळच्या व्यक्ती गेलेला त्यांचा अतृप्त आत्म्याचा दोष आहे दाखवते ते. तर नियमितपणे मी तर एक सल्ला देत असतो, आमुष्याला पूर्वजांसाठी ताट ठेवा, ह्या गोष्टी करत जा जरा, त्याची गरज आहे. बाकी आता मी जास्त रामायण सांगायची काही गरज नाही तुम्हाला, एवढंच. आणि फक्त तुम्हाला काही माझ्याकडून अतिरिक्त बोललो असून काही असेल तर क्षमा करा, मी तुमच्या हितासाठीच बोललोय. पत्ते तर लक्षात आले तुमच्या, काय ही जी नकारात्मक विचार आहेत सोडून द्या, सगळ्याशी चांगलं बघा, सगळे दोष म्हणजे सगळे दोष आपल्याला देतात, अगर आपल्याविषयी बोलतेत, ह्या असल्या जी काय गोष्टी ना तुमच्या मनामधल्या ते काढून टाका, ते जरा ते काढून टाका.
बघा, तुम्ही जर ही मी जी सांगितलेली गोष्ट आहे आत्ता, ही जर गोष्ट जर ऐकली ना, <clears throat> मी तुम्हाला जास्त दिवस काही सांगत नाही, तुम्हाला 3 ते 4 दिवसामध्ये खूप बरं वाटेल, आनंद वाटेल. आपण नवीन नवीन उमेदीने चालू करा, नवीन बघा, सुरुवात करा. आज शनिवार आहे, आज उद्या रविवार, सोमवारपासून तुम्हाला एकदम आनंददायी, एकदम व्यवस्थित आनंद वाटेल जीवनामध्ये. प्रत्येकामध्ये दोष शोधू नका तुम्ही. तुम्हाला तुमच्या डोक्यात आहे ना ते लोक आपल्याला हे करते, लोक विश्वासघात करतात, असलं नाही, ती तुम्हीच लोकांचा विश्वासघात करतात. लोकांना विश्वास दाखविता, विश्वासासारखं राहत नाहीत, काही नाही. प्रत्येक जण मला दोष देते, तुम्हाला कुणी दोष देत नाही, काही नाही. हे विचार तुम्ही मानसिक फक्त आजारामध्ये, दुसरं काही नाही. मानसिक आजारात तुम्ही, तर मानसिक आजार हे तुमची तुम्हाला घातक ठरायला लागलाय, तुमचं आरोग्य सगळंच बिघडलेलं आहे ह्या गोष्टीमुळं. बघा, 3 दिवसात तुम्हाला मुदत देतो, 3 दिवसामध्ये तुम्हाला फरक वाटलाच पाहिजे. फक्त मी जी सल्ला सांगितलाय त्या पद्धतीने विचार बदला, सगळं बदलून जाईल, तुमचं जीवन बदलेल. विचाराचा प्रॉब्लेम आहे ह्या, फक्त विश्वास ठेवा. जवळच्या माणसावर सगळं सारखं तुम्ही हे अविश्वास दाखवला ना, सगळे माणसं तोडले तुम्ही, सगळी माणसं तोडल्यामुळं सगळ्या प्रॉब्लेम आले तुम्हाला. माणसं दूर गेले नाहीत तर तुम्ही दूर केले तसे पद्धतीनं, म्हणजे तुम्हाला हे देत नाही तुमच्याकडे, तुम्हाला वाटतंय स्वतःला मी शान आहे काही काही नाही, शान नाही, कुणी शान नसतो. बरं असू द्या, जास्त वेळ नको मला, आता दुसरं मला गडबड आहे माझ्या मागं. तर झालं तुमचं, तर मी बघतो माझं माझं काम आहे मला. ठीक आहे, हो या, मला सांगा सोमवार 3 दिवसात काय फरक पडला. हा, ओम नमः शिवाय, ओम.